maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडला सुरुंग लागलाय. अजित पवार यांचे कट्टर समर्थक असलेले अजित गव्हाणे यांच्यासोबत 2 माजी महापौर आणि 20 माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केलाय आणि यावेळी ज्येष्ठ नेते आझमभाई पानसरे, पिंपरी चिंचवड शरद पवार गटाचे शहराध्यक्ष तुषार कामठे, माजी नगरसेविका सुलक्षणा शिलवंत आदी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांना हा त्यांचा बालेकिल्ल्यात मोठा धक्का मानला जात आहे. काल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर आज अजित गव्हाणे यांच्या नेतृत्वात शहरातील 2 माजी महापौरांसह 20 माजी नगरसेवकांचे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश झाला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.